हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असणार आणि मजेतच असायला हवं. तर आज आहे शनिवार. शनिवारच्या सकाळची शाळा आहेत, त्यामुळे अशीच अंथरूण टाकून गेलेले आहेत बरीच जण, त्यामुळे हे आपल्याला काम आलेलं आहे. तर ते रोजचंच आहे, रोज गादी काढायचं काम माझं चालू आहे अलीकडे. मोठा मुलगा गादी काय काढत नाही, मलाच काढायला लावतोय. तेच अंथरूण सगळं व्यवस्थित नीटनेटकं बेडरूम करत होते आणि ते झाल्या झाल्या मिस्टर आता आंघोळीला गेलेले आहेत आणि मोठा मुलगा आज शाळा चुकवला, वेळ झाला त्यामुळे, आणि छोटा तेवढा आवरून गेलेला आहे. आणि तेवढ्यात म्हटलं माझी साफसफाईची कामं तेवढी करून घ्या. बाहेरचं हॉलचं थोडंसं क्लिनिंग करायचं होतं, तेच माझी साफसफाई चालू होती. टेबलं खुर्च्या पुसापुशी आणि ते पुसून झाल्या झाल्या मी लोटून काढणार थोड्या वेळानंतर. आणि ते झाल्यावरच आता स्वयंपाकाचं आता नंतरच घेणार आहे, कारण ॲक्च्युली अकरा नंतर मुले मुलगा येणार आणि मिस्टर पण आणि मोठ्या मुलग्यानं पण थोडंफार खाऊन घेतलेलं आहे, फळं वगैरे. नाश्त्याला आम्ही दोघांनी तेच केले, दूध फळंच घेतल्यात आज. आणि शनिवार असल्यामुळे शाबूच आता मिस्टरांना लागणार, तोच मी भिजत घातलाय कालच. आणि जेवणाचं काय करायचं ते बघूया आता दुपारीच दुपारीच म्हटलं. आणि काय जेवण करणार ते सुद्धा तुम्हाला आता आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि आता लोटून वगैरे माझं होत आहे. आणि लोटून झाल्या झाल्या मिस्टर आले की त्यांना अजून एकदा चहा हवा असतो. तो जाताना म्हणजे त्यांच्या आंघोळीच्या अगोदर एकदा घेतात, आंघोळ झाल्यावर एकदा घेतात, देवपूजा वगैरे थोडंसं करतात आणि मग त्यानंतर त्यांना मी चहा करून देते आणि बाकीची मग कामं आवरायला घेते. आता थोडंसं बाहेर जाऊन या म्हटलं, अजून त्यांचं आवरायला लागलं आहे. तेवढ्यात म्हटलं बागेची थोडीशी टूर द्यावी. जास्वंदाची जास्त अलीकडे फुलं यायला लागलेल्या आणि हे काय ह्याची शेवंताची आहेत. आणि हे बघा कमळाच्या फुलाचं पान केवढं मोठं आहे, ॲक्च्युलीमध्ये खूप मोठं दिसतंय, या व्हिडिओमध्ये छोटं दिसायलंय. आणि बाकीची जाती वेगवेगळ्या कुंड्यामध्ये वगैरे पाण्याच्या टपात लावल्यात आणि ते कढीपत्तासुद्धा छान आलेला आहे. आता मिस्टरांचा चहा घेऊन मिस्टर कॉलेजला गेलेत आणि मोठा मुलगा आहे त्याची आंघोळ वगैरे सगळं झाले, माझं पण आवरलेलंच आहे. आता भांडी तेवढी पहिला घासूया म्हटलं आणि फरशी पुसून धुणं धुतलं की झालं. आणि मग त्यानंतरची बाकीची कामं घेणार. आता माझं धुणं धुवून वगैरे झालेलं आहे फरशी पुसून. आणि हे बॅटर मी बनवलेले आहे बेसनच्या पोळीचं, म्हणजे चपातीलाच आम्ही लावून खातो. बेसनच्या पोळ्या कर मुलं म्हणतात, दोन दिवस झालं लागल्यात, भाजीचा कंटाळा आला की हेच करायला लावतात, त्यांना हेच आवडतं जास्त. आणि हे बॅटर कसं तयार करायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ डिटेलमध्ये आहेच या चॅनलवरती. अगदी थोडक्यात सांगते, बेसन, कांदा, कोथिंबीर, हिंग, हळद, चटणी, मीठ, ओवा, जरा उगाच सोडा घातलेला आहे.
आणि आत्ता मी फोडणी देत आहे, म्हणजे काल थोडासा पांढरा भात शिल्लक राहिला होता, तोच मी इथं फोडणी घालायला घेतला. आणि शिळं अन्न टाकलेलं मला अजिबात आवडत नाही आणि पहिल्यापासून सवय काही अन्न वाया घालवायचं नाही, माझं तर नियमच आहे तो. शिळा राहिलेला दोन घास भात असला तरी मी फोडणी टाकून खातेच खाते, नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत पण असते. आता माझा भातसुद्धा फोडणी टाकून झालेला आहे आणि ते लगेच उतरला खाली आणि लगेच मी शाबूसुद्धा फोडणी टाकायला घेतला आहे तो सुद्धा, कारण शनिवार आहे आणि मिस्टर पण येण्याची एक पंधरा वीस मिनिटात वेळ होणार, तेवढ्यात माझा स्वयंपाक होतं पंधरा वीस मिनिटात. अगदी सगळी तयारी करून ठेवल्यामुळं ह्या बाकीच्या गोष्टी पटापट पटापट होऊन जातात. आणि तो सुद्धा शाबू झाल्या झाल्या चपात्या करायला घेतल्यात. ॲक्च्युली कालची कढी आहे त्यामुळे भातावर घेण्यासाठी तर कढी आहे आणि भात तर मी फोडणीला टाकला तसाच मुलं खातात आणि कढी पितील. आणि चपातीबरोबर काय ही बेसनची पोळी तयार करणारच आहे. आता चपात्या होता होता छोटा मुलगासुद्धा आला, आता साडेबारा वाजलेलेच आहेत आणि पटपट गरम गरम सगळ्यांना खायला देणार. मला गरम गरम दिलेलं अगदी तव्यातनं काढल्या काढल्या दिलेलंच मला आवडतं मुलांना आणि कुणाला पण. अगदी डब्यात नेतात ते आता नाविलाजच असतो, त्यांना डब्यात देणं भाग असतं, म्हणून ज्या जेव्हा जेव्हा ते घरी असतात तेव्हा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की गरम गरम आयत्या वेळेस जेवणाच्या वेळेस त्यांना द्यावं, आपल्या हातनं जेवढं होतं आहे तेवढं, म्हणून गरम गरम दुपारी घेतलेलं आहे मी जेवण करायला. आता ॲक्च्युली पावणा एक वाजलेलाच आहे, आता झाल्या पोळ्या पण झाल्या, लगेचच आम्ही बसायला म्हणजे जेवायला बसणारच आहे आणि तेवढ्यात आमचं जेवण उठतं तेवढ्यात मिस्टर पण येतीलच. तर बघा अशा पद्धतीनं आजचं दुपारचं जेवण तयार झालेलं आहे. कढी, भात, शाबू, बेसनची पोळी, चपाती. मुलांना असं बघितलं तर भरपूर आवडतं, अशा पद्धतीनं ताट बनवलेलं, असंच बनवून दे म्हणतात. तर आत्ता आमचं जेवण झालं. जेवण झाल्या झाल्या लगेचच मिस्टर आले, त्यांना शाबू, शेंगदाणे आणि चहा हवा असतो ते दिला. थोडा वेळ पाच मिनटं झोपले ते आणि लगेच मी स्वयंपाकघरात थोडंफार आवरलं आणि वरती जाऊन धुणंसुद्धा वाळत टाकून आले लगेचच. आणि कट्टा अजून पुसायचा राहिला आहे, भांडी पण थोडी आत्ता जेवलेली पडलेली आहेत, आता थोड्या वेळानंच मी ती घासणार आणि कट्टा पण, कारण थोडं एडिटिंगचं काम आहे. सकाळपासून जे मी क्लिप्स घेतल्यात ते ते एडिट करत होते आणि उद्याच्या व्हिडिओचं सुद्धा काही टायटल थंबनेल असणार आहे त्याचंसुद्धा चालू होतं डोक्यामध्ये विचार आणि तेच करत बसले आता. आणि ते झाल्या झाल्या लगेचच मी घरची कामं करायला घेणार आहे. आता चला कट्टा पुसायचा राहतोय तो राहतोय म्हटलं नंतर नंतर करत आता एडिटिंग थोडंफार करूनच आता मी कट्ट्याची साफसफाई करायला घेतले. नेहमीच असं कट्टा स्लॅब स्वच्छ करत असताना वरच्या फरशासुद्धा लागलीच घेते, कारण मग चिकट उडतं, मॉइश्चर असं धरतं आणि एकदा चिकट धरलं की घासता घासलं तरी निघता निघत नाही. आणि ते खिडकीमध्ये सुद्धा बरंचसं उडलेलं असतं आपलं फोडणीचं चिकट चिकट असं तेलकट झालेलं असतं, ते घासणीनं थोडं थोडं घासून घेतलं आणि मग राहिलेलं मी कापडानंच असं स्वच्छ पुसून घेतलं. निरम्याचं पाणी करते आणि सगळं कट्टा स्वच्छ निघतो, स्वच्छ अगदी क्लीन, काहीच डाग राहत नाहीत किंवा काही मागं राहत नाही त्याचं, आणि डीप क्लीन होते. आता आठवड्यातनं एकदा ही किचन कट्ट्याच्या खालची मी साफसफाई नेहमी घेते. असं आठवड्यातनं एकदा तरी केलं तर किचन नेहमीच क्लीन राहतं. आता ही शेगडी जी दाखवली छोटीशी चूल मातीची, ती जेव्हा आमचं बांधकाम झाल्यानंतर हे असतं, होम असतो, त्या दिवशी त्या शेगडीवरती दूध उत्तू घालवलं जातं. तर ती शेगडी तुम्हाला दाखवली, ती आम्ही आग्नेय कोपऱ्यात खालीच किचनच्या बरोबर ठेवलेली आहे. तिथेच असावं म्हणून तिथे आपलं वास्तुशास्त्र नुसार ते वास्तुशास्त्रज्ञ पूजलेलं आहे तिथे खाली वास्तुपुरुष, तिथे ती शेगडी ठेवलेली होती, तीच मी काढली बाहेर. आणि सगळा तो सगळे जे काय खालचे किचनचे कप्पे ते सगळे डबे मी बाहेर काढले आणि असं स्वच्छ निरम्याचं पाणी करते. आणि पहिल्यांदा मी झाडून घेतलं आणि सगळं स्वच्छ पाण्यानं सगळे पुसून काढते सगळे कप्पे. आणि बारीक बारीक जाळ्या पण धरलेल्या असतात बरेचसे कोष्ट्यांनी वगैरे, त्यामुळे तिथं घाण बरीचशी साठते. आणि असं नेहमी क्लीन कसं रोज असं होत नाही, हे सगळं रोजच्या रोज काढणं आणि परत लावणं, यामध्ये बराच वेळ जातो, अर्धा पाऊण तास जातो. मग बाकीची कामे कसं होत नाहीत, त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी असं काढतेच, थोडा वेळ दे जाईना का खरं नेहमीच आपलं घर बघा टापटीप स्वच्छ राहतं, त्यामुळे कसलाही वास किचनच्या खाली वगैरे येत नाही. जे नकोय नकोय ते मी काढून टाकते, सगळं डिक्लटरिंग करून टाकते आणि जेवढं चांगलं आहे तेवढंच ठेवते. तसं तर माझं काय होत नाही खराब, ज्या त्या वेळेस सगळं ज्या त्या वेळेस सगळे स्वयंपाकात मी ते आयटम मी वापरलेलेच असतात, त्यामुळे ते थोडे थोडेच आणते, अर्धा किलो पावशेर जे लागतं ते, आणि त्या त्या टायमिंगला ते संपवते. तर अशा पद्धतीने झाल्या झाल्या लगेचच मी किचनची फरशी सकाळी पण पुसली तीच, पण थोडंसं हा खाली घाण वाटते म्हणून पुसूनच टाकली. आता लागलीच जर चटणी काढायची होती, ही चटणी आईनं दिली होती माझ्या माहेरी. आता चार वाजले होते, मला चहा होता आणि छोट्या मुलगा पण त्यात बुडवूनच खातो, आता काय चहा पित नाही. तर मी चहा घेतला, माझ्यातच तो बुडवणार होता आणि मिस्टर पण आले होते, त्यांना केला. आणि उपवास आहे त्यामुळे लवकर जेवणाला घातलं, लवकर आले की त्यांच्यावर गप्पा मारत बसायला मिळतात म्हणून. आता डाळ भात झालेला आहे, शिजलेला आहे. मेथीची पेंडी बघा मी निवडूनसुद्धा ठेवली. आणि आपलं आलं लसूण खोबऱ्या कोथिंबीर वाटण नेहमीच आमच्या डाळीच्या आमटीमध्ये घालायला लागतंच, तेच वाटण करून घेण्याची तयारी मी करून घेतली. आता कोथिंबीर वासाची इतकी आणली होती छान की बसच सगळा घमघमाट सुटला होता किचनमध्ये. आणि मिस्टरांनी आपली वांगी पण आणली होती आणि हा पसारा झालाय म्हणजे समोसे घेऊन आले होते ते येताना.
त्यामुळे आणि होणारच, आपण काय ना काय तर खात राहतो, त्यामुळे टेबलवर पसारा होणार, त्याशिवाय एन्जॉय कसा होणार. आपलं खाताना होतोच पसारा थोडाफार का होईना. आणि ते मी सगळं आता क्लीन करून घेणार लगेचच. आणि इकडे मी मेथीची भाजीची तयारी केली आणि मेथीची भाजी आमच्यात शेंगदाण्याचं कूट घालूनच लागते. लसूण, नुसता लसूण आणि शेंगदाणा, आपली गावाकडची जी काय पद्धत आहे त्याच पद्धतीनं मी नेहमी करते आणि तशीच आवडते सगळ्यांना. तर त्यात पाणी घातलं, एक पाच मिनटं वाफेवर फक्त शिजू देणार. आणि आपली शेवगा पण आणला होता आणि तो पण मी लगेचच केला आणि चपात्या पण झाल्या आणि भात पण झालेला आहे.
आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच छानशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.